Pune Darpan न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री आबा बागुल, विरोधी पक्षनेता, पुणे महानगरपालिका आणि माननीय अमित बागुल, सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. पुणे दर्पण न्यूजला पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर राजेंद्र खेडेकर, संस्थापक अध्यक्ष, श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्ट, पुणे.
मिळकत करामध्ये 2021-22 या आर्थिक वर्षाकरता 11% करवाढीचा प्रस्ताव महापालिका प्रशासनाकडून स्थायी समितीसमोर मंगळवारी सादर करण्यात आला. मात्र या प्रस्तावावर स्थायी समितीची विशेष सभा घेऊन निर्णय घेण्यात येणार आहे.
महापालिका प्रशासनाने महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी सर्वसाधारण करामध्ये 5.5%, सफाई करामध्ये 3.5% आणि जलनिस्सारण करामध्ये 2% दरवाढीचा प्रस्ताव सुचवला आहे. यामुळे मिळकत करामधून 2164 कोटींचे उत्पन्न अपेक्षित धरण्यात आले आहे. महापालिकेच्या हद्दीत 23 गावांचा समावेश होणार असल्यामुळे महापालिकेच्या उत्पन्नात 110 कोटींची वाढ अपेक्षित धरण्यात आली आहे. ही वाढ धरून महापालिकेला सन 2021-22मध्ये 2400 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळकत करातून मिळेल असे अपेक्षित धरण्यात आले असल्याचे महापालिका आयुक्तांनी स्थायी समितीला दिलेल्या प्रस्तावात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान मिळकत कराची रक्कम 1 एप्रिल ते 31 मे 2021 अखेर संपूर्ण कर भरणाऱ्या मिळकतधारकांना करामध्ये देण्यात येणारी 5% ते 10% सवलत कायम ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर गांडूळ खत, खत प्रकल्प, सोलार प्रकल्प, रेन वॉटर हार्वेस्टिंग या योजनांसाठी देण्यात येणारी सवलत कायम राहणार असून अन्य सवलतीही कायम ठेवण्यात आल्या आहेत.